पहा, गेल्या चार वर्षापासनं या संदर्भामधलं शासनाच्या दरबारामध्ये आमचे आदिवासी शेतकरी प्रश्न हिरड्याच्या प्रश्नासंदर्भामध्ये सातत्याने मागणी करतायत, परंतु या ठिकाणी हे गेंड्याचं कातड असणारं सरकार याची दखल घेत नाही. कारण या देश देशामध्ये, राज्यामध्ये शेतकऱ्यांना दुय्यम वागणूक हे सरकार देते, महत्त्वाची वागणूक हे कारखानदारांना देते आणि म्हणून या शेतकऱ्यांकडं दुर्लक्ष या शासनाचं आहे. परंतु आज या शेतकऱ्यांनी, देशातील शेतकऱ्यांनी आज भारतीय अर्थव्यवस्थेचा जी डी पी दर उच्च स्तरावरती कोरोनाच्या काळामध्ये ठेवलेला आहे आणि भारताची अव अर्थव्यवस्था खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्या जीवावरती चाललेली आहे. परंतु या सरकारला त्याचं अद्यापपर्यंत घेणं देणं नाही. म्हणून या आदिवासी शेतकऱ्यांकडं, सर्वसामान्य शेतकऱ्यांकडं ह्या शासनाचं दुर्लक्ष आहे. गेले चार वर्ष आमच्या तालुक्यातली लो आमच्या तालुक्याचे लोकप्रतिनिधी गेल्या पंचवीस ते तीस वर्ष मंत्रिमंडळामध्ये आहे. महत्त्वाचं या आदिवासी लोकांनी, आदिवासी ट्रायबल भागातल्या एरियातल्या लोकांनी या मंत्र्यांच्या, या लोकप्रतिनिधींच्या शब्दाला मान देऊन सातत्याने तीस ते पस्तीस वर्ष यांच्या पाठीमागे राहण्याचं काम केलं, परंतु याची जाणीव आमच्या लोकप्रतिनिधींना नाही, ही मोठी दुःखाची गोष्ट आहे. आणि या संदर्भामध्ये आज जरी छत्रपतींच्या जन्मस्थळी मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला असला तरी या संदर्भामध्ये अनेक वेळेला लोकप्रतिनिधींनी आणि मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलेले आहे, ते शब्द पूर्ण अद्यापपर्यंत झालेले नाही. म्हणून आज किसान सभेने भूमिका घेतली की मुख्यमंत्र्यांनी छत्रपतींच्या जन्मभूमीमध्ये हा शब्द दिलेला आहे, छत्रपतींचा आदर राखून, मुख्यमंत्र्यांचा आदर राखून आजपासनं आम्ही उपोषण चालू असताना उपचारांना सुरुवात करतोय केवळ तुमच्या शब्दामुळं, परंतु कॅबिनेट पर्यंत आमचा निर्णय झाला नाही. आमच्या शेतकऱ्यांना जर ही नुकसान भरपाई मिळाली नाही तर याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन आम्ही उभं करू, ही भूमिका किसान सभेची आहे. आणि या भूमिकेला पाठिंबा देण्याचं काम पुणे जिल्हा नव्हे तर महाराष्ट्रातल्या महा विकास आघाडीकडून हे सातत्याने होणार आहे. या संदर्भात दोन दिवसात निर्णय जर झाला नाही तर आमच्या शेतकरी संघटनेचे नेते, तालुक्याचे नेते नव्हे तर जिल्ह्याचे नेते प्रभाकर बांगर यांच्या निर्णयाप्रमाणे किंवा नियोजनाप्रमाणे पुन्हा नाशिक रोड अडवण्याचं काम महाविकास आघाडी या ठिकाणी करणार आहे. आणि तरी शासनाने निर्णय घेतला नाही आणि योग्य जर नुकसान भरपाई आमच्या शेतकऱ्यांना दिली नाही तर या तालुक्यातला प्रत्येक रस्ता प्रत्येक ठिकाणी महाविकास आघाडी आणि किसान सभा, आदिवासी शेतकरी बांधव यांच्या वतीने अडवला जाईल आणि त्याची जबाबदारी ही निश्चितपणाने शासनावरती आणि या तालुक्याचे लोकप्रतिनिधी आमदार नामदार दिलीपराव वळसे पाटील यांच्यावरती राहील, याची नोंद त्यांनी घ्यावी.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात, मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक एक फेब्रुवारी ते दहा मार्च दोन हजार चोवीस दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण शंभरपेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. एक किलो, पाच किलो व दहा किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते तीस किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्याण्णव साठ एकाहत्तर एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव तसेच नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. शंभरपेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. Arihant super market, Kolhemala road, Narayangaon. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.